नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनवरती क्लिक करा व चॅनलला नक्की लाईक व शेअर करा. आज नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये सातशे वीस पदांसाठी जागांसाठी भरती निघालेली आहे. ही भरती जवळपास दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन बेसवर निघालेली आहे व पूर्णतः ही नवी मुंबईमध्येच तुम्हाला इथं पोस्टिंग भेटणार आहे. जाहिरात क्रमांक आहे आस्था एक दोन हजार पंचवीस. एकूण पदसंख्या आहेत सातशे वीस जागा आहेत. पदाचे नाव आहेत, सदर पदाचे नाव आहे बायोमेडिकल इंजिनिअरिंग, एक प एक पदसंख्या आहे. कनिष्ठ अभियंता स्थापित पस्तीस पदसंख्या आहे. कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनिअरिंग सहा पदसंख्या आहेत. उद्यान अधीक्षक एक पदसंख्या आहे. सहाय्यक माहिती व संपर्क अधिकारी एक पदसंख्या आहे. वैद्यकीय समाजसेवक पंधरा, डेंटल हायजिनिस्ट तीन, स्टाफ नर्स व nurse midwife G N N M हे एकशे एकतीस पदसंख्या आहे. डायलिसिस तंत्रज्ञ चार पदसंख्या आहे. सांख्यिकी सहाय्यक तीन पदसंख्या आहे. ई सी जी तंत्रज्ञ आठ पदसंख्या आहे. सी एस एस डी तंत्रज्ञ आठ पाच पदसंख्या आहे. आहार तंत्रज्ञ एक पदसंख्या आहे. नेत्र चिकित्सा सहाय्यक एक पदसंख्या आहे. औषध निर्माता औषध निर्माता अधिकारी बारा पदसंख्या आहेत. आरोग्य सहाय्यक महिला बारा पदसंख्या आहेत. बायोमेडिकल इंजिनियर सहाय्यक सहा पदसंख्या आहे. पशुधन स- पर्यवेक्षक दोन पदसंख्या आहे. सहाय्यक परिचारिका मिडवाईफ अडतीस पदसंख्या आहेत. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप एकावन्न पदसंख्या आहे. शस्त्रक्रियागृह सहाय्यक पंधरा पदसंख्या आहे. सहाय्यक ग्रंथपाल आठ पदसंख्या आहे. वायरमन दोन, ध्वनिचालक एक, सहाय्यक उद्यान सहाय्यक चार, लिपिक टंकलेखक एकशे पस्तीस पदसंख्या आहे. लेखालिपिक अठ्ठावन्न पदसंख्या आहेत. शवविच्छेदन मदतनीस चार पदसंख्या आहे. कक्षसेवक आया अठ्ठावीस पदसंख्या आहे व कक्षसेवक वॉर्ड बॉय एकोणतीस पदसंख्या, अशा एकूण सातशे वीस जागांसाठी भरती निघालेली आहे. सदर भरतीसाठी शैक्षणिक पात्रता ही पद क्रमांक एकसाठी तुम्हाला बायोमेडिकल इंजिनिअरिंग पदवी व दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक दोनसाठी तुम्हाला सिव्हिल इंजिनिअरिंग पदवी आवश्यक आहे. पद क्रमांक तीनसाठी तुम्हाला बायोमेडिकल इंजिनिअरिंग पदवी व दोन वर्ष अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक चारसाठी तुम्हाला B S C horticulture, agriculture, botany, forestry पदवी, वन वनस्पतीशास्त्रातील पदवी आवश्यक आहे. पद क्रमांक पाचसाठी तुम्हाला पत्रकारिता व जनसंपादन मधील डिप्लोमा आवश्यक आहे व तीन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक सहासाठी तुम्हाला समाजशास्त्र शाखेतील पदव्युत्तर पदवी एम एस डब्ल्यू व दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक सातसाठी तुम्हाला बारावी उत्तीर्ण उमेदवार व दंत आरोग्य तज्ज्ञ परीक्षा उत्तीर्ण व दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक आठसाठी तुम्हाला बी एस सी नर्सिंग किंवा बारावी उत्तीर्ण जी एन एम व दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. हा अनुभव तुम्ही गव्हर्मेंट, प्रायव्हेट कोणत्याही ठिकाणचा तुम्ही ग्राह्य धरू शकता.
पद क्रमांक नऊसाठी तुम्हाला बी एस सी व D M L T dialysis तंत्रज्ञ अभ्यासक्रम पूर्ण आवश्यक आहे व दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक दहासाठी तुम्हाला सांख्यिकी पदवी व दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक अकरासाठी तुम्हाला भौतिकशास्त्र, इलेक्ट्रॉनिक्स या विषयासह विज्ञान शाखेतील पदवी, E C G technician course व दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक बारासाठी तुम्हाला सूक्ष्मजीवशास्त्र शास्त्रातील पदवी व दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक तेरासाठी तुम्हाला मान्यता प्राप्त विद्यापीठाची फूड व न्यूट्रिशन विषयासह बी एस सी पदवी किंवा न्यूट्रिशन व डायटिशियन या विषयातील पदव्युत्तर पदवी व दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक चौदासाठी तुम्हाला बारावी उत्तीर्ण, ऑप्थॅल्मिक असिस्टंट, पॅरामेडिकल ऑप्थॅल्मिक assistant दोन वर्षाचा अन- अभ्यासक्रम पूर्ण किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची ऑप्टोमेट्री विषयातील पदवी व डिप्लोमा आवश्यक आहे. पद क्रमांक पंधरासाठी तुम्हाला बी फार्मा व दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक सोळासाठी तुम्हाला बारावी उत्तीर्ण व दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक सतरासाठी तुम्हाला बारावी उत्तीर्ण, I T I electronics mechanical व दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक अठरासाठी तुम्हाला बारावी उत्तीर्ण, पशुसंवर्धन डिप्लोमा व दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक एकोणीससाठी तुम्हाला दहावी उत्तीर्ण उमेदवार व ए एन एम कोर्स आवश्यक आहे. पद क्रमांक बारासाठी फक्त तुम्ही बारावी उत्तीर्ण उमेदवार विज्ञान विष विद्यार्थी अर्ज करू शकतो. पद क्रमांक एकवीससाठी तुम्हाला बारावी उत्तीर्ण, विज्ञान जीवशास्त्र उत्तीर्ण व दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक बावीससाठी तुम्हाला ग्रंथपाल पदवी, बी एल लॅब ही प पदवी आवश्यक आहे. पद क्रमांक तेवीससाठी तुम्हाला बारावी उत्तीर्ण व एन सी व्ही टी तारतंत्री वायरमन हा कोर्स आवश्यक आहे. पद क्रमांक चोवीससाठी तुम्हाला दहावी उत्तीर्ण व I T I radio T V mechanical आवश्यक आहे. पद क्रमांक पंचवीससाठी तुम्हाला B S C horticulture, agriculture, botany, forestry पदवी, वनस्पतीशास्त्रातील पदवी आवश्यक आहे. पद क्रमांक सव्वीससाठी तुम्हाला कोणत्याही शाखेतील पदवी व मराठी टंकलेखन तीस प्रतिशब्द मिनिट व इंग्रजी टंकलेखन चाळीस प्रति मिनिट आवश्यक आहे. पद क्रमांक सत्तावीससाठी तुम्हाला कोणत्याही शाखेची पदवी व मराठी टंकलेखन तीस प्रतिशब्द मिनिट व इंग्रजी टंकलेखन चाळीस प्रतिशब्द मिनिट आवश्यक आहे. पद क्रमांक अठ्ठावीस तुम्ही दहावी उत्तीर्ण व दोन वर्षाचा अनुभव. तर पद क्रमांक एकोणतीससाठी दहावी उत्तीर्ण व दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे व पद क्रमांक तीससाठी तुम्हाला दहावी उत्तीर्ण व दोन वर्षाचा अनुभव अशा एक शैक्षणिक पात्रता आहे सर्व पदासाठी. सदर भरतीसाठी वयाची अट ही अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी उमेदवार ओपन कॅटेगरी उमेदवाराचे वय अठरा ते अडतीस वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता व मागासवर्गीयांसाठी पाच वर्षाची सूट आहे. संपूर्ण ठिकाण नोकरीचे ठिकाणी नवी मुंबई या ठिकाणी होणार आहे. तुमची नियुक्ती ही नवी मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्येच तुम्हाला काम करावे लागणार आहे. सदर फॉर्म भरण्यासाठी ऑनलाईन फी एक हजार रुपये आहे खुल्या प्रवर्गासाठी व मागासवर्गीयांसाठी नऊशे रुपये आहे. पूर्ण ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे अकरा मे दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. सदर भरतीची पूर्णपणे जाहिरात पाहण्यासाठी खाली दिलेले डी drive dot Google dot com file या वेबसाईटला जाऊन तुम्ही सविस्तर भरतीची माहिती पाहू शकता व त्याच्यामध्ये तुमचे नियम अटी जर तुम्ही बसत असाल, तुम्ही नक्की अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला N M C dot G O dot in Navi Mumbai at additional content या वेबसाईटला जायचं आहे व तिथं तुम्हाला प्रथमतः रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला एक लॉग इन आणि पासवर्ड प्राप्त होईल. तो लॉग इन आणि पासवर्ड घेऊन तुम्हाला परत लॉग इन करायचं आहे व पूर्णपणे फॉर्म फिलअप करायचा आहे. फॉर्म फिलअप केल्यानंतर तुमचा फोटो, साईन व पे पेमेंट, परीक्षा फीचे पेमेंट पेमेंट करून नंतर तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे व त्या फॉर्मची एक प्रिंट भविष्यासाठी काढून ठेवायची आहे. सदर नवी मुंबई महानगरपालिका माहिती घेण्यासाठी N M C dot G O dot in या वेबसाईटला तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला सर्व महानगरपालिका माहिती उपलब्ध आहे. सदर भरती ही महाराष्ट्र व फक्त नवी मुंबई ठिकाणीच आहे. त्यामुळे जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब व लाईक करा. धन्यवाद.